ज्यांना उपवासाच्या दिवशी साबुदाणा जमत नाही किंवा पचतही नाही आणि वरई किंवा भगरही चालत नाही, अशा वेळेस काय करावं, त्यासाठी आज मी इथे instant barfi दाखवणार आहे. चला तर मग सविता किचन क्वीनमध्ये बर्फी करण्यासाठी सुरुवातीला इथे मी एक वाटी शेंगादाणे घेतलेले आहेत. कढईमध्ये ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. लहान गॅसवरच हे शेंगादाणे आपल्याला खरपूस भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे शेंगादाणे आतमध्ये चांगले भाजले जातात आणि बर्फीची चव चांगली लागते. असे याचे साल निघले पाहिजे, ते थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर काजू आणि बदाम अर्धी अर्धी वाटी घेतलेली आहे, ते सुद्धा आपल्याला अगदी 1 मिनिटभरच भाजायचे आहेत. याला जास्त भाजू नका, नाहीतर बर्फीची चव बिघडेल. येथे ड्रायफ्रूट आणि शेंगदाणे भाजून तयार झालेले आहेत. ते थंड करून शेंगदाण्याची सालसुद्धा आपण काढून घेतलेली आहे. शेंगदाणे आणि ड्रायफ्रूट आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहेत. आपल्याला तेल सुटेपर्यंत याला फिरवायचं नाही, पल्स मोडवर याला बारीक करून घ्यायचे आहे. अशी याची पावडर करून घ्यायची आहे. बर्फी करण्यासाठी इथे मी जाडबुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये अर्धी वाटी तूप आणि एक वाटी राजगिऱ्याचं पीठ घातलेलं आहे. हे लहान गॅसवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे. इथे मी लाह्यांचं पीठ केलेलं आहे, त्यामुळे आपल्याला जास्त भाजायची गरज नाही, नाहीतर कडवटपणा या पिठाला येईल. साबुदाण्यामुळे बऱ्याच जणांना पित्त होते, राजगिऱ्याच्या पिठामुळे पित्त होत नाही. या पिठामध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन असते, त्यामुळे हे पीठ पचायला हलकं असतं आणि मुख्य म्हणजे आपल्या बर्फीला चांगली बाइंडिंग येते. त्यानंतर या पिठामध्ये भाजलेले ड्रायफ्रूट्स आणि शेंगादाण्याची पावडर घालणार आहोत. ती चांगली मिक्स करून घ्यायची आहे आणि अगदी मिनिटभरच याला भाजून घ्यायचे आहे. शेंगादाणे आणि ड्रायफ्रूट आपण अगोदरच चांगले भाजून घेतलेले आहेत. थोडेसे याला तूप सुटेपर्यंतच भाजून घ्यायचे आहे. यामध्ये आपण शेंगादाण्याचा वापर केलेला आहे. शेंगादाण्यामुळे आपल्याला दिवसभर भूक लागत नाही, इन्स्टंट एनर्जी आपल्याला ड्रायफ्रूटमधून मिळते, म्हणून या बर्फीमध्ये मी काजू बदाम घातलेले आहेत. आता बर्फीचं मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊयात. याच कढईमध्ये मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही किंवा पाकही करायचा नाही, फक्त आपल्याला हा गूळ वितळून घ्यायचा आहे. या बर्फीमध्ये आपण साखर घालणार नाहीत, फक्त गुळाचाच वापर करणार आहोत. बर्फीमध्ये गूळ शेंगदाण्याचा वापर असल्यामुळे रक्त वाढण्यास मदत होते, शिवाय हिमोग्लोबिनही चांगले वाढते. मुख्य म्हणजे बदलत्या वातावरणात आपली रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते. येथे गूळ आपला वितळलेला आहे, त्यामध्ये ड्रायफ्रूट, शेंगादाणे आणि राजगिऱ्याचं भाजलेलं पीठ यामध्ये घालायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे.
बर्फीचे मिश्रण चांगले मिक्स झाल्यानंतर याच्या आपल्याला वड्या पाडायच्या आहेत. त्यासाठी एका ताटलीला मी तूप लावून घेतलेलं आहे. त्यामध्ये हे आपल्याला मिश्रण घालायचं आहे आणि थापून घ्यायचं आहे. बर्फीचे मिश्रण गरम असतानाच थापून घ्यायचे आहे. मिश्रण थंड झाल्यानंतर याच्या वड्या पडत नाहीत. एका वाटीला तूप लावून घेतलेलं आहे आणि वाटीनेच हे मिश्रण असं ताटलीमध्ये पसरत आहे. गरम असल्यामुळे ते आपल्याला हाताने थापता येत नाही. वाटीमुळे बर्फीचे मिश्रण एकसारखे थापल्या जाते. उपवासाच्या दिवशी या बर्फीमुळे आपल्याला अजिबात थकवा जाणवणार नाही, भूक लागणार नाही, अगदी दिवसभर आपल्याला एनर्जी मिळेल. तुम्ही ही बर्फी नक्की करून पहा. येथे आपलं राजगिऱ्याच्या बर्फीचं मिश्रण थापून तयार झालेलं आहे. याच्या वड्या किंवा याचे काप आपण लगेचच करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते काप व्यवस्थित पडतात. तुम्हाला हवे तसे तुम्ही याचे काप करू शकता. ही बर्फी मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. तुम्ही ही बर्फी उपवासाला तर करू शकता, परंतु लहान मुलांच्या छोट्या भुकेसाठी सुद्धा देऊ शकता. ही बर्फी तुम्ही एकदाच बनवा आणि महिनाभर याचा उपवासाच्या दिवशी आस्वाद घ्या. इथे आपली राजगिऱ्याची पौष्टिक बर्फी तयार आहे. पुन्हा भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. धन्यवाद.